नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसईतील तुंगारेश्वर येथे पर्यटकांचा ओघ. पावसाळा सुरू झाला की वसईसह मुंबई आणि ठाण्यातील पर्यटक तुंगारेश्वर येथील धबधब्याच्या ठिकाणी सहलीसाठी येतात. यंदाही हे पर्यटन स्थळ पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेलं आहे. वसई तालुक्यातील तुंगारेश्वर धबधबे पर्यटकांचे खास आकर्षण बनलं आहे. उंचावरून पडणाऱ्या दुधाळ जलप्रवाहाखाली मनसोक्त भिजायचं आणि वर्षातून एकदा तरी येथे सहल साजरी करायची या हेतूने या ठिकाणी पर्यटकांची गर्दी झाली आहे. या सहलीबरोबरच जंगल सफारीचा अनुभव मिळत असल्याने अनेक हौशी पर्यटक, दुचाकी स्वार, छायाचित्रकार, पक्षी प्राणी प्रेमी आणि निसर्गप्रेमी येथे येत असतात. मुंबई अहमदाबाद महामार्गापासून आणि वसई रोड रेल्वे स्थानकापासून अगदी जवळच असल्याने पर्यटकांची पसंती या भागाला जास्त प्रमाणावर असते. यंदा जूनच्या सुरुवातीला पावसाने गैरहजेरी लावल्याने येथील धबधबे उपलब्ध नव्हते, परंतु जुलै महिन्यात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने येथे पर्यटकांनी गर्दी केली आहे. सध्या तरी धबधब्यांचे आकर्षण असलेल्या तरुणाईची पावले येथील नदी नाले ओलांडून सफरीचा आनंद घेत आहेत. तुंगारेश्वर येथे तब्बल सात लहान मोठे धबधबे पार करून जाता येते. धुक्यानी भरलेली वाट, हिरवाईने नटलेल्या डोंगर दऱ्या, उंचावरून कोसळणारा धबधबा यांचा नजारा पाहण्यासाठी पर्यटकांनी येथे गर्दी केली आहे. तुंगारेश्वर येथे सहलीचा आनंद घेत असताना खबरदारी घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. पर्यटकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन पोलिसांनी केलं आहे. या दो या धबधब्याच्या ठिकाणी निसरड्या वाटा, दलदल असून नवीन पर्यटकांना त्यांचा अंदाज नसतो, त्यामुळे दुर्घटना घडतात. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.